Pratap Sarnaik foundation, Vihang group आणि GM group यांच्या संयुक्त विद्यमाने मीरा भाईंदरमध्ये आयोजित GM Navratri महोत्सव 2025 उत्साहात पार पडला. या महोत्सवात नागरिकांनी भक्ती, परंपरा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला. महोत्सवाची सुरुवात आंबे मातेच्या मनोभावे पूजनाने आणि आरतीने झाली. मंत्रोच्चार आणि दिव्य प्रकाशात संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने भारून गेला. लहानग्यांपासून ज्येष्ठांपर्यंत नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग या पूजेसाठी पाहायला मिळाला. महोत्सवाचे प्रमुख आकर्षण ठरले प्रसिद्ध गरबा गुरु भाविन शास्त्री यांचा लाईव्ह परफॉर्मन्स. त्यांच्या गाण्याच्या तालावर पारंपरिक पोशाखातील नागरिकांनी रास गरबाचा मनसोक्त आनंद घेतला. महिलांनी चुंदडीच्या साड्या तर पुरुषांनी केडिया कुर्ते परिधान करून कार्यक्रमात रंग भरला. गरब्यासोबतच विविध वेशभूषा, डान्स स्पर्धा आणि सांस्कृतिक सादरीकरणे महोत्सवात आयोजित करण्यात आली होती. Best garba dancer, best traditional dress आणि एनर्जी ऑफ the evening अशा विविध श्रेणीतील विजेत्यांना सन्मानित करण्यात आले. हा महोत्सव सामाजिक एकतेचे, पारंपरिक संस्कृतीचे आणि सामूहिक सहभागाचे प्रतीक ठरला. GM Navratri महोत्सव 2025 मीरा भाईंदरच्या सांस्कृतिक जीवनात एक संस्मरणीय पर्व ठरले.